महाराष्ट्रातील ब्रीडर फार्मरला कळवण्यात अत्यंत आनंद होतो की आज आपण कोल्हार येथे आलेलो आहे. आपल्याबरोबर कार्यक्रमाचे आयोजक आणि प्रवरा कारखान्याचे डायरेक्टर साहेब, आयोजक टीम सर्व आपण इथं उपस्थित आहे. आजचं कारण म्हणजे आपण जी स्पर्धा 28 तारखेला आयोजित केलेली आहे कालवडींची, तर त्या स्पर्धेच्या नियोजनासाठी आजचा हा पाहणीचा कार्यक्रम घेतला होता. आणि महाराष्ट्रातील ब्रीडर फार्मरला मी आपल्या सर्व आयोजक टीमच्या वतीने आवाहन करतो की आपल्याकडच्या ब्रिडिंगच्या कालवडी असतील, उत्तम संगोपन केलेलं, आपण ते ग्रुपिंगचे डिटेल वगैरे सगळं पोस्टरमध्ये दिलेलं आहे. त्या पद्धतीनं ज्यांच्या ज्यांच्या चांगल्या कालवडी असतील प्रदर्शनासाठी योग्य, त्यांनी आपल्या टीमकडे नाव नोंदणी करायची आहे आणि जास्तीत जास्त संख्येने कालवडी घेऊन या प्रदर्शनासाठी उपस्थित राहायचे. बाकीची सर्व माहिती आपण मेसेजमध्ये देतो. तरी महाराष्ट्रातील सर्व ब्रीडर फार्मला ही एक संधी कोल्हारच्या ग्रामस्थांनी आणि जनता आवाजचे संपादक भरपूर यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपण सर्व ब्रीडर फार्मच्या वतीने त्यांचेही आभार मानूया. आणि ही स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थित दिनांक 28 तारखेला संपन्न होणार आहे. तरी जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती ठेवावी. धन्यवाद.